नमस्कार मंडळी मंडळी राज्यभरात पावसाचा हाहाकार माजलेला आहे आणि आता सध्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून काही पाऊल उचलण्याचं काम करण्यात आलेलं आहे. मग शेती पिकाचं जे काही नुकसान झालं असेल त्याचे देखील नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही जीवितहानी झाली असेल त्याची सुद्धा नुकसान भरपाईची जी काही मदत असेल ती देण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि आपले जे काही जनावर असतील, पशु असतील त्याच्या देखील नुकसान भरपाईचे जे काही मानधन असेल त्याची सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि काही शेतातील जे काही नुकसान झालं म्हणजे खरडणी झाले असेल, भूस्खलन झालं असेल त्या देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही आपल्या भागातील घराची पडझड असेल, कोठ्याची पडझड असेल याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून काही मानधन मंजूर करण्यात आलेले आहे. आता हे साधारण नुकसान भरपाईची रक्कम कोणकोणत्या नुकसानासाठी किती मंजूर करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती एकंदरीत कधी मिळणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मग एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल, जनावरचं नुकसान असेल, शेतीचं भूस्खलन असेल, पिकाचं नुकसान असेल, घराची पडझड असेल, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल ते करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं त्याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही बागायती पीक असतील त्यासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत सतरा हजार रुपयाचं अनुदान हे बागायती पिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर बरोबर बहुपिकासाठी बावीस हजार पाचशे एवढा अनुदानाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आणि जर आपण रेशीम शेती करत असाल तर त्यासाठी सहा हजार रुपयाचं अनुदान देखील मंजूर करण्यात आलेले आहे. आता जर आपल्याकडे जनावर असतील ते वाहून गेलेले असतील, जर आपल्याकडे दोन किंवा अधिक जनावर असतील, दहा जनावर असतील तरी सुद्धा आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही अनुदानाची रक्कम असेल ती फक्त तीनच जनावरांची मिळते. मग यामध्ये गाई असेल किंवा म्हैस असेल किंवा दोन्ही मिळून तीन जनावर असतील त्या देखील शेतकऱ्यांना सत्तावीस हजार पाचशेचं अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात देण्यात जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती आहे. त्याचबरोबर आपल्याकडे पशु असतील म्हणजे शेळी असेल, मेंढी असेल, या देखील नागरिकांना या शेळी मेंढीचे जे काही पालन करणारे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना चार हजार रुपयाचे अनुदान हे दिले जाणार आहे. मग प्रति व्यक्ती प्रति जनावर चार हजार रुपये, तर मग शेळी असेल, मेंढी असेल किंवा दोन्ही मिळून तीन जनावर असतील तर त्या अनुदानाची रक्कम ही दिली जाणार आहे. त्याचबरोबर बैल असेल किंवा घोडा असेल या देखील शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल, ज्याच्याकडे जनावर असतील ते वाहून गेलेले असतील त्या देखील तीन जनावरांचं नुकसानाची रक्कम प्रमाणे एका एका जनावराची जी काही किंमत असेल ती बत्तीस हजार रुपयाचं अनुदान हे दिले जाईल अशा पद्धतीची माहिती आहे. त्याचबरोबर जर जर आपल्याकडे वासरू असेल किंवा गाय असेल, घोडा असेल, घोडा असेल किंवा शिंगरू असेल, असं जे काही आपलं जनावर असेल ते वाहून गेलेलं असेल, त्याचा जीव गेला असेल तर त्या शेतकऱ्यांना त्या जनावरासाठी वीस हजार रुपयाची मदत ही दिली जाणार आहे. आता जर आपल्याकडे कुक्कुटपालन असेल आणि कुक्कुटपालनाचे जर कर आपल्याकडे हजार हजार पक्षी असतील आणि प्रति एका पक्षाला शंभर रुपयाच्या मानधनाची मदत दिली जाणार आहे, तर जास्तीत जास्त दहा हजार रुपयाची अनुदानाची मदत ही दिली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती सुद्धा आहे. आणि जर आपल्या ज जे काही जीवत जीवितहानी झाली असेल, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल, वीज कोसळलेला असेल किंवा पुरात एखादा व्यक्ती वाहून गेला असेल तर अशा व्यक्तींना चार हजार रुपयाची मदत सॉरी चार लाखाची मदत ही दिली जाणार आहे. आणि जीवितहानी जर झाली असेल म्हणजेच अपंगत्व झाला असेल किंवा एखाद्या चाळीस किंवा पन्नास टक्क्याचं जर आपल्याला अपंगत्व आला असेल, म्हणजे एखाद्या व्यक्तीचा हात किंवा पाय किंवा डोळा अशा पद्धतीने जर काही निष्क्रिय झाला असेल आणि त्याचं जे काही अपंगत्वाची नुकसान नुकसान असेल किंवा अपंगत्वाची जी काही टक्केवारी असेल ती चाळीस ते साठ टक्के असेल तर अशा नागरिकांना चौऱ्याहत्तर हजाराची मदत देखील दिली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती सध्या समोर आहे. त्याचबरोबर जीवित अपंगत्व साठ पेक्षा साठ टक्क्यापेक्षा जर जास्त आलं किंवा एखादं अपंगत्व जर म्हणजे पाय मोडला, हात मोडला असेल किंवा एखादा आयोग आपल्या शरीराचा निकामी झाला असेल तर अशा नागरिकांना, अशा शेतकऱ्यांना, अशा स सर्वसामान्यांना अडीच लाखाची मदत सुद्धा दिली जाणार आहे. आणि एखाद्या व्यक्तीला जर एका आठवड्यापेक्षा जर अपंगत्व जास्त असेल, म्हणजे काही हॉस्पिटलला त्याचे ॲडमिट केलेलं असेल तर अशा नागरिकांना पाच हजार चारशे रुपयाची मदत देखील दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर जर एका आठवड्यापेक्षा जास्त असेल म्हणजे दोन आठवडे किंवा तीन आठवड्यापेक्षा तो जो ॲडमिट असेल आणि त्याचं जर काही अपंगत्व आलं असेल तर अशा नागरिकांना सोळा हजार रुपयाची मदत सुद्धा दिली जाणार आहे. आता त्याचबरोबर आपलं जर काही घर घराची पडझड असेल किंवा घर एखादं वाहून गेले असेल, झोपडपट्टी एखादी वाहून गेली असेल तर अशा नागरिकांना एक लाख वीस हजाराची मदत सुद्धा दिली जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची जर पडझड झाली असेल, एखाद्या वेळेस काय होते अर्धा भाग पडतो, एखादी भीत कोसळते किंवा छत वाहून जाते किंवा त्याच्यावरचे पत्र वाहून जातात, अशा नागरिकांना किंवा झोपडपट्टी असेल अशा नागरिकांना पासष्ट हजाराची मदत देखील दिली जाणार आहे. अशा पद्धतीची सुद्धा माहिती आहे. त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीचं परत घराचं नुकसान झालं असेल, झोपडपट्टी असेल किंवा गोठा असेल तर अशा शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा परत त्या दुरुस्तीसाठी सत्तेचाळीस हजाराची मदत देखील दिली जाणार आहे. आता जे काही आकडे सध्याच्या समोर येत आहेत, ही जी काही मदत असेल ही खूपच कमी आहे, कारण तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आहे. बऱ्याच ठिकाणी जनावर वाहून गेलेले आहेत, कुठे शंभर, कुठे कुठे पन्नास, कुठे वीस अशा म्हशी, कुठे गाई, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि घराची सुद्धा मोठ्या प्रमाणात पडझड झालेली असेल. आता एक लाख वीस हजारात काही घर बांधल्या जात नाही किंवा एवढे जर जनावरं वारले असतील तर त्याला मदत म्हणून जी काही सत्तेचाळीस हजार बेचाळीस हजाराची मदत असेल ही सुद्धा पुरेशी नाही. आता राज्य सरकारच्या माध्यमातून नेमकं मनात काय आहे, याच्यासाठी काही तरतूद केली जाते का, मदत वाढवून दिली जाते का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जे काही नेते लोक सध्या मागणी करतात की ओला दुष्काळ लागू करा, तर हे सध्याच्या परिस्थितीला लागू होणं काही शक्य वाटत नाही, कारण तर सरकारच्या मनात काय चाललं माहीत नाही. जय शिवराय.